हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल आणि माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते अजून एका आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा माझं रात्रीचं रुटीन. तर आज मला बनवायचा होता मस्त असा हिरव्या वाटाण्याचा पुलाव भात आणि गोडमध्ये गाजराचा हलवा. खूप दिवसापासून गोड खाण्याची इच्छा होती, म्हणलं घरात गाजर आहे तर तेच बनवावे. पहिल्यांदा सर्व गाजर छान असे धुवून वरचे साल काढून त्यांना खिसून घेतले. गाजर खिसण्याचा तर मला खूप कंटाळा आहे, हात पण खूप दुखतात, पण काय करणार, हे काम तर आपल्यालाच करायचे आहे. खायचं आहे म्हणल्यावर एवढं तर करायलाच पाहिजे आणि हे आपल्यालाच करायचं आहे. तर बघा छान असे गाजर खिसून घेऊन मस्त तुपात हलवा बनवायला घेतला. मला तर हा हलवा दुधात बनवलेलाच आवडतो, तुम्हाला कसा आवडतो नक्की कमेंट करून सांगा. एकीकडे हलवा होतोय तोवर मी वाटाणा भाताची तयारी करून घेतली. भरपूर असा वाटाणा, कांदा चिरून घेतला, त्यानंतर एक टोमॅटो आणि पुदिना, सुके खोबरं आणि मिरची लसूणचे वाटण करून घेतले. असा भात तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. भातसुद्धा बनवून घेतला मी. त्यानंतर घरातली कामे आवरली, खूप भांडे पडले होते ते घासून घेतले आणि ते लावून घेतले. पुण्यात तर खूप थंडी आहे बघा, रात्रीचं काही कामच करू वाटत नाही. भांडे सगळे लावून घेतले. त्यानंतर किचन वाटा स्वच्छ केला आणि आज बाजारातून आणलेली भाजी साफ करायला घेतली. भाजी सर्व निवडून घेतली आणि ती फ्रीजमध्ये ठेवून दिली. भाजी निवडायचं काम जेव्हाचं तेव्हा केलेलं बरं, म्हणजे भाजी बनवताना काही टेन्शन नको. त्यानंतर हे माझं कार्टून बघा कसं नाचतंय.
तू कसा नाचतो, कसं नाचतो, नाच नाच नाच.
झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके.
बघा पुलाव भात तर किती छान झाला आहे. आणि रात्री आमच्या इथे येतं पाणी, तर सगळे भांडे घासून स्वच्छ असे भरून घेतले प्यायचे पाणी. त्यानंतर जेवायला दिले, सगळ्यांनी मस्त असे जेवण केले आणि रात्रीच पाणी भरून ठेवले की सकाळी काही टेन्शन नसते. त्यानंतर बाकीचे कामे आवरून घेतली आणि दिवसाचा शेवट असा मस्त गाजराचा गोड हलवा खाऊन केला. तर असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.